केदारनाथ मंदिराची वैशिष्ट्ये आणि रहस्य. भगवान शंकराच्या बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक असणारे असे हे उत्तराखंड राज्यातील बर्फाच्या चादरीने वेढलेले भगवान शंकराचे एक अनोखे निवासस्थान संपूर्ण जगभरातील भाविकांच्या श्रद्धेचा विषय आहे. याचा इतिहास, मंदिराबाबत चमत्कार तसेच कथा याबाबत आज आपण माहिती बघणार आहोत. केदारनाथ हे भगवान शिवशंकरांचे पाचवे ज्योतिर्लिंग आहे. त्यांना बाबा केदारनाथ व पंचकेदार म्हटले जाते. हे मंदिर अतिशय प्राचीन असून काही विद्वान व ऋषींच्या मते हे मंदिर द्वापर युगात बांधले गेले होते. हे मंदिर कत्येरू शैलीत बांधण्यात आले असून त्याचा निर्माता पांडव राजवंशाचा जनमेजया आहे असे देखील सांगितले जाते. केदारनाथ नावाचा अर्थ असे म्हटले जाते की भगवान शंकर पाच वेगवेगळ्या वेशात निघून गुप्त काशीमध्ये प्रकट झाले होते. मध्यमहेश्वरमध्ये नाभी आणि पोट, केदारनाथमध्ये त्यांचे नितंब, रुद्रनाथ तुंगनाथमध्ये त्यांचे दात आणि कल्पेश्वरमध्ये त्यांचे केस म्हणून याच पाच ठिकाणी प्रकट झाल्यामुळे त्यांचं पंचकेदार हे नाव देखील त्यांना मिळाले. एका आख्यायिकेनुसार जेव्हा पांडव स्वर्गात होते त्यावेळी भगवान शंकर एका वृषभाच्या रूपात प्रकट झाले. नंतर पांडवांना दर्शन देऊन पृथ्वीमध्ये विलीन झाले. परंतु त्याआधी भीमाने त्या वृषभाची शेपटी पूर्णपणे विरघळण्यापूर्वीच पकडले. भीमाने हे काम ज्या ठिकाणी केले ते केदारनाथ धाम म्हणून प्रसिद्ध झाले. केदारनाथ आणि रामेश्वर मंदिर हे एका ओळीमध्ये बांधली गेली आहेत असे मानले जाते. या दोन मंदिरांच्या मध्ये कालेश्वर तेलंगणा, श्री कालहस्ती मंदिर आंध्र प्रदेश, एकबरेश्वर मंदिर तामिळनाडू, अरुणाचल मंदिर तामिळनाडू, थिलाई नटराज मंदिर चिदंबरम आणि रामेश्वरम तामिळनाडू अशी ही शिवलिंगे पाच तत्वांचे प्रतिनिधित्व करतात असे मानले जाते. सोळा जून दोन हजार तेरा या आलेल्या महापुरामध्ये अनेक मोठ्या इमारती आणि आजूबाजूचा परिसर यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान होऊन पाण्यामध्ये वाहून गेले होते. परंतु केदारनाथ मंदिराला एकही ओरखडा आलेला नाही. एक मोठा खडक पाण्याच्या प्रवाहामध्ये मागच्या टेकडीवरून खाली कोसळला आणि अचानक मंदिराच्या मागे येऊन थांबला. हा खडक थांबल्यामुळे पुराचे पाणी हे दोन भागांमध्ये विभागले गेले आणि हे मंदिर सुरक्षित झाले. या महापुरामध्ये हजारो लोकांचा मृत्यू झाला होता. या मंदिराच्या एका बाजूला जवळपास बारा हजार फूट उंच केदार पर्वत, दुसऱ्या बाजूला एकवीस हजार सहाशे फूट उंच खारकुंड आणि तिसऱ्या बाजूला बावीस हजार सातशे फूट उंच भरतकुंड असे तीन पर्वत आहेत.
तसेच मंदाकिनी, मधुरगंगा, क्षीरगंगा, सरस्वती आणि स्वर्णगौरी या पाच नद्यांचा संगमही याच ठिकाणी आपल्याला पाहावयास मिळतो. केदारनाथ पर्वतामध्ये नर आणि नारायण असे दोन पर्वत आहे. विष्णूंच्या चोवीस अवतारांपैकी एक असणारे हे नर आणि नारायण ऋषींची ही तपोभूमी आहे. पुराण काळातील भाकितानुसार असे मानले जाते की ज्या दिवशी नर आणि नारायण पर्वत एकत्र येतील त्या दिवशी बद्रीनाथचा मार्ग हा पूर्णपणे बंद होऊन भविष्यात भविष्य बद्री नावाचे एक नवीन तीर्थक्षेत्र उदयास येईल असे मानले जाते. परंतु याबाबत कोणताही ऐतिहासिक पुरावा नाही. हे मंदिर तपकिरी रंगाच्या कापलेल्या मोठ्या दगडांना जोडून बांधले गेले आहे. एवढ्या उंचीवर इतके वजनदार दगड आणून कोरीव मंदिर कसे बांधले गेले असेल याचे आश्चर्य वाटते. कारण हे मंदिर कसे बांधले असेल हेही एक रहस्यच आहे. केदारनाथ आणि पशुपतीनाथ हे दोन मंदिरे मिळून शिवलिंग बनते. केदारनाथ मंदिर जे उत्तराखंडच्या रुद्रप्रयाग जिल्ह्यामध्ये आहे त्याला अर्ध ज्योतिर्लिंग असे म्हणतात. नेपाळच्या पशुपतीनाथ मंदिराचा समावेश होऊन ते पूर्ण झाले आहे. येथील हे मंदिर जनमेयाने बांधले आणि आदिशंकराचार्यांनी जीर्णोद्धार केला. हे मंदिर बर्फाच्छादित प्रदेशात असल्यामुळे सहा महिने बंद केले जाते. दिवाळीच्या दरम्यान हे मंदिर बंद केले जाते. मंदिर बंद करताना या ठिकाणी एक दिवा लावला जातो. सहा महिन्यानंतर हे मंदिर ज्यावेळी एप्रिल मे च्या दरम्यान उघडले जाते त्यावेळी सुद्धा हा दिवा अखंड तेवत असतो. तसेच हे मंदिर जसेच्या तसे स्वच्छ दिसून येते. जवळपास चारशे वर्ष हे मंदिर बर्फाखाली गाडले गेले होते. सद्यस्थितीत असलेले हे मंदिर पांडवांच्या काळामध्ये बनवले गेले होते, ज्याचा जीर्णोद्धार आठव्या शतकामध्ये आदी शंकराचार्यांनी केला होता. हे मंदिर ज्यावेळी बर्फामधून बाहेर आले त्यावेळी त्या मंदिराला एकही ओरखडा आलेला नव्हता. शास्त्रज्ञांच्या मतानुसार आजही या मंदिराच्या भिंतींवर दगडांवर असलेल्या चिन्हांनी दिसून येते. एका आख्यायिकेनुसार भगवान शंकर यांचे दर्शन घेण्यासाठी पांडव हिमालयात गेले होते. परंतु भगवान शंकर यांनी त्यांना दर्शन देण्यास नकार दिला आणि पांडवांना समजू नये म्हणून त्यांनी वृषभ रूप धारण केले आणि प्राण्यांच्या एका कळपामध्ये जाऊन सहभागी झाले. पांडवांमधील भीमाला ही गोष्ट जेव्हा समजली तेव्हा त्याने विशालकाय रूप धारण केले. त्यावेळी त्या ठिकाणी असलेले बाकीचे प्राणी भीमाच्या दोन पायांमधून निघून गेले. मात्र भगवान शंकर तिथेच राहिले. तेव्हा भीमाने त्या वृषभ रूपाला त्याच्या पाठीवरील वाशिंडाला धरले. अशा प्रकारे पांडवांचा हा दृढ संकल्प पाहून भगवान शंकरांनी त्यांना दर्शन दिले आणि त्यांच्या सर्व पापातून त्यांची मुक्ती मिळवून दिली. हेच त्या वृषभाच्या पाठीवरील वाशिंडाच्या आकारात असलेले शिवलिंगाची या मंदिरामध्ये पूजा केली जाते.
केदारनाथ मंदिराबाबत रहस्य. हे मंदिर सहा महिने उघडे तर सहा महिने बंद असते. हे मंदिर उघडण्याची तारीख ही अक्षय तृतीयेच्या शुभ मुहूर्तावर अवलंबून असते आणि ही तारीख महाशिवरात्रीच्या दिवशी जाहीर केली जाते. हे मंदिर जवळपास चारशे वर्ष बर्फामध्ये गाडले गेले होते. ज्यावेळी हे मंदिर बाहेर काढले त्यावेळी ते पूर्णपणे सुरक्षित असे दिसून आले. या मंदिराच्या सभोवताली पाच नद्यांचा म्हणजेच मंदाकिनी, स्वर्णगौरी, चिरगंगा, मधुगंगा, सरस्वती या नद्यांचा संगम होत असल्यामुळे याला पंचकेदार म्हणून देखील ओळखले जाते. गौरीकुंड हे केदारनाथ मंदिर परिसरातील शेवटचा थांबा आहे. गौरीकुंडाहून केदारनाथ मंदिराकडे जाण्यासाठी जवळपास सोळा किलोमीटर पायी प्रवास करावा लागतो. तसेच हे मंदिर सहा महिने बंद असल्यामुळे दरवाजा बंद करताना मंदिरामध्ये एक दिवा लावला जातो. तो दिवा सहा महिने मंदिराच्या आजूबाजूला कोणीही नसताना सुद्धा सतत तेवत असतो. असे म्हटले जाते की मंदिर बंद असले तरी ज्यावेळी मंदिर उघडले जाते त्यावेळी मंदिरातील स्वच्छता ही तशीच असते. व्हिडिओमध्ये दिलेली केदारनाथ मंदिराची माहिती, रहस्य आवडले असतील तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.